काय एकंदरीत वाटतं, जे इच्छुक तुमच्याकडे येतात आहे, असे कोण इच्छुक आहेत जे तुमच्याकडे येतात आहे किंवा तुमच्या अपेक्षेत की बाबा हा हा माणूस तुमचं काम करू शकतो?
इच्छुक तर जवळपास सर्वच आमच्याकडे येऊन गेलेत, पण गणेश भाऊंचं काम एकदम ग्राउंड लेवलला आम्ही बघतो, कुठल्या अडचणीला वेळोवेळी ते मदत करतात आणि सोबतच सारिकाताईंची पण मदत असते सोबत त्यांच्यासोबत. त्याच्यामुळे त्यांना निवडून देणं गरजेचं आहे एरियामध्ये, म्हणजे झपाट्याने विकास होईल. आता कुठल्याही पदावर नसताना त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत मागच्या 5 ते 6 वर्षामध्ये आणि जर पद त्यांना मिळालं तर अजून आपल्याला भरपूर काहीतरी आपल्याला आपल्या प्रभागामध्ये आपल्याला मदत मिळेल त्यांच्याकडून.
जसं तुम्ही गणेश कसपटेंबद्दल तुमचं मत व्यक्त केलेलं आहे, त्यांच्या मिसेस इच्छुक आहे असं देखील सांगताय, काय एकंदरीत जनसंपर्क आहे त्यांचा, काय या ठिकाणच्या नागरिकांचा कल त्यांच्या दिशेने वाढतोय?
त्यांचा जनसंपर्क म्हणजे कुठल्याही वेळोवेळी फोन केल्याच्या नंतर ते मदत करतात आणि कुठल्याही क्षणी म्हणजे वेळेवर हजर असतात मदत करायला. त्याच्यामुळे त्यांचा जनसंपर्क ग्राउंड लेवलपर्यंत आहे आणि असं कुठल्याही पातळीवर जाऊन म्हणजे की मोठ्या ग्राउंड लेवलला पण मदत करतात, गोरगरिबांना मदत करतात. रस्त्याची कामं असो किंवा कचऱ्याची असो, पाण्याची असो, कुठल्याही वेळी ते मदत करायला तयार असतात.
बरं, एकंदरीत काय विजन आहे त्यांचं? जर जेवढे इच्छुक येतात आपल्याकडे त्यांच्यात आणि यांच्यात काय फरक आहे बाबा की तुम्हाला वाटतं की हेच निवडेल?
कारण सामान्यांचा विकास त्यांनी आधी हे केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना निवडून दिल्याच्या नंतर सामान्यांचा विकास होऊ शकतो. बाकीच्यांचं सगळे आश्वासनं देतात, पण जी आता आम्ही मदत बघतोय गेल्या 5 ते 6 वर्षापासून त्यांच्याकडून, त्याच्यामुळे विकास कामामध्ये त्यांचा भर असेल बरोबर.
बरं.